Kark rashi चोवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Kark rashi नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा हा तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. या आठवड्यात शनी थेट होईल आणि शुक्र आपली राशी बदलेल. आठवडा सुरू होण्यापूर्वीच राहू आणि केतू यांनी त्यांचे नक्षत्र बदललेले असतील. याशिवाय तेवीस नोव्हेंबर रोजी बुध देखील तुळ राशीत प्रवेश करेल. चोवीस ते तीस नोव्हेंबरच्या या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर सव्वीस नोव्हेंबर रोजी शुक्र वृश्चिक राशीत प्रवेश करेल, जिथे मंगळ आणि सूर्य स्थित असेल. अशा परिस्थितीत हा आठवडा Kark राशीसाठी कसा असणार आहे, चला जाणून घेऊयात. Kark rashi या आठवड्यात तुमचा आत्मविश्वास आणि उत्साह जास्त असेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पनांना महत्त्व दिले जाईल. जुन्या समस्या सोडवल्या जाऊ शकतात आणि नवीन प्रकल्प सुरू होऊ शकतात. आर्थिक परिस्थिती सामान्य राहील, परंतु अनावश्यक गुंतवणूक टाळा. आरोग्य उत्कृष्ट राहील, विशेषतः मानसिक आरोग्य आणि वाढलेली ऊर्जा पातळी. प्रेम आणि कौटुंबिक जीवन सुसंवादी राहील. मित्र आणि नातेवाईकांसह वेळ घालवल्याने आनंद मिळेल. प्रवासासाठी हा आठवडा अनुकूल आहे. नोव्हेंबरचा हा आठवडा Kark राशीच्या लोकांसाठी आनंद आणि सौभाग्य वाढवेल. या आठवड्यात तुमच्या सुखसोयी आणि सुखसोयी वाढतील आणि तुम्हाला प्रवास करण्याच्या संधी देखील मिळेल. व्यावसायिकांना चांगला नफा आणि प्रगती होण्याची शक्यता आहे. तुम्हाला वाहन आणि तुमच्या आई आणि माहेरच्या नातेवाईकांकडून फायदा होऊ शकतो. विद्यार्थ्यांना खूप चांगला वेळ मिळेल. या आठवड्यात शैक्षणिक लाभ होतील. कुटुंब आणि नातेवाईकांसोबत सुसंवाद राहील. तुमची संवेदनशीलता ही तुमची मार्गदर्शक शक्ती आहे, तिचा आदर करा. आठवड्याची सुरुवात इतरांना भावनिक गोंधळापासून स्वतःला दूर करून आणि स्वतःच्या शांततेकडे परतून करा. एका छोट्या विधीसह जुन्या आठवणींना विसरा. दिवा, श्वास आणि कृतज्ञता. कामावर एक शांतता प्रणाली तयार करा. बॅच टास्क, पाणी आणि हलका नाश्ता जवळ ठेवा आणि महिना पुढे नेणाऱ्या कामांसाठी दररोज शांत तास बाजूला ठेवा. तुमच्या स्वतःच्या बोलण्याला मऊ केल्याने आर्थिक स्पष्टता येईल. नातेसंबंधांमध्ये तुमच्या सुरक्षिततेच्या भाषेत एक छोटी ठोस विनंती करा, जसे की दररोज तपासणी. पाणी हे तुमचे सर्वात मोठे उपचार साधन आहे. अंघोळ, स्विमिंग पूल किंवा फक्त चहाचा एक घोट. आठवड्याच्या अखेरीस तुम्ही तणावातून नाही तर तुमच्या निवडलेल्या संतुलनातून जगाल. Kark राशीला या आठवड्यात अनपेक्षित अनुभव आणि काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची वेळ येईल. या आठवड्यात भावनांचा ओघ अधिक तीव्र जाणवेल. काही ठिकाणी सावध राहावे लागेल तर काही ठिकाणी प्रगती होईल. तुम्हाला या आठवड्यात कार्यालयात नवीन प्रकल्प हाती येऊ लागतील. वरिष्ठ तुमच्या शांत स्वभावाला, विचारांना आणि संवेदनशील दृष्टिकोनाला दाद देतील. तुमचा धीर आणि नियोजनाची परीक्षा होईल. तुमच्या सर्जनशीलतेला महत्त्व मिळेल. तसेच व्यवसायात चांगला नफा मिळेल. नवीन डील फायनल कराल. व्यवसायात पैसा येईल. या आठवड्यात तुमचे पैसे परत मिळतील. तुमचा आर्थिक प्रवाह सुधारेल. मिळकतीच्या चांगल्या संधी मिळतील, पण तुम्हाला काही खर्चिक नियंत्रण ठेवावे लागेल. तुम्हाला बोनसवर पगारवाढ मिळेल, त्यामुळे बचतीवर भर द्यावा लागेल.
Kark राशीच्या विद्यार्थ्यांना आठवडा लाभदायक ठरेल. तुमच्या शिक्षणात एखाद्या अनुभवी व्यक्तीचे किंवा शिक्षकाचे मार्गदर्शन मिळेल. तुमच्या अभ्यासात गती येईल. तुमची एकाग्रता वाढेल. तुम्ही केलेल्या प्रयत्नांना उत्तम परिणाम मिळतील. स्पर्धा परीक्षेचा निकाल चांगला मिळेल. Kark राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. तुम्हाला फार त्रास नसेल, पण पोटाच्या तक्रारी व ताण जाणवेल. त्यामुळे मानसिक आरोग्याला प्राधान्य द्या. आठवड्याच्या मध्यानंतर आरोग्य सुधारेल. Kark राशीच्या व्यक्तींनी कुटुंबात भावनिक सूर जपावेत. घरातील वडीलधाऱ्यांची तब्येत जपावी. त्यांच्यासोबत वेळ घालवावा. त्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. मुलांची प्रगती होईल. घरात शुभकार्य घडेल. भावंडांमधील वाद मिटतील. घरात काही जुजबी बदल कराल. Kark राशीच्या प्रेमजीवनात जिव्हाळा वाढेल. तुम्ही प्रेमात भावूक व प्रेमळ बनाल. तुमच्यातील गैरसमज दूर होतील. मनमोकळ्या गप्पा माराल. Kark राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदाराशी महत्त्वाच्या चर्चा कराल. जुन्या नात्यातील सकारात्मक वाढेल. Kark rashi सोमवारचा मकर राशीचा चंद्र तुम्हाला तुमच्या नातेसंबंधांवर नियंत्रण मिळवण्यास मदत करतो, विशेषतः आता जेव्हा शनी तुमच्या भागीदारी क्षेत्रावर थेट प्रभाव पाडत आहे. मंगळवार आणि बुधवारी कुंभ राशीची ऊर्जा तुम्हाला लपलेल्या प्रतिभेला बळकटी देण्यास मदत करते. ही देणगी इतरांना सांगा. हे संक्रमण पुनर्जन्मासारखे वाटू शकते, कारण ते तुम्हाला स्वतःशी अधिक मजबूत नाते निर्माण करण्यास मदत करते. गुरुवारपासून मीन राशीच्या चंद्रामुळे तुमच्या मार्गाबद्दल स्पष्टता आणि उपचार मिळतील आणि तुम्ही यशावर लक्ष केंद्रित कराल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या खर्चाच्या सवयींमध्ये अधिक शिस्तबद्ध राहण्याची आणि अधिक विजय मिळवण्यावर लक्ष केंद्रित करण्याची प्रेरणा मिळेल. Kark rashi या आठवड्यात तुम्ही भावनिक अंतर्दृष्टी आणि व्यावहारिक ज्ञान स्वीकारताना दिसाल. चंद्र तुमच्या अंतर्ज्ञानावर भर देतो, विशेषतः वैयक्तिक आणि घरगुती व्यवहारांमध्ये. शुक्र तुमचे सामाजिक संबंध वाढवत असल्याने संवाद सुसंवादी ठरतात. व्यावसायिक आणि वैयक्तिकरित्या तुम्हाला फायदा होऊ शकेल अशा आधार नेटवर्कला चालना देतात. सूर्याच्या प्रभावाखाली प्रकाशित झालेले करिअर मार्ग तुम्हाला तुमच्या प्रतिभेचे आत्मविश्वासाने प्रदर्शन करण्यास प्रोत्साहित करतात. तुमच्या घरगुती जीवनात आराम आणि सर्जनशीलतेला प्रेरणा देणाऱ्या सूक्ष्म बदलांचा फायदा होतो. आठवड्याच्या मध्यात आर्थिक नियोजनाशी संबंधित खुलासे पहा. सुरक्षितता वाढवण्यासाठी धोरणे सोपी करा. प्रेमसंबंधांना प्राधान्य दिले जाते. बंध मजबूत करण्यासाठी कौतुक दाखवा. अविवाहितांना सामुदायिक कार्यक्रमांमध्ये किंवा गट क्रियाकलापांमध्ये आकर्षण वाटू शकते. आरोग्यावर लक्ष केंद्रित करणे शक्ती सुनिश्चित करते. ऊर्जा टिकवून ठेवणाऱ्या दिनचर्यांचा समावेश करा. गुरुवारपर्यंत एक सर्जनशील प्रकल्प लक्ष देण्याची आवश्यकता आहे, ज्यामुळे तुम्हाला समाधान आणि बाह्य कौतुक मिळेल.
जवळच्या साथीदारांसह आठवड्याच्या शेवटी विश्रांती संतुलन आणते, तुमच्या भावनिक आणि मानसिक परिदृश्याचे पोषण करते जेव्हा तुम्ही आगामी साहसांसाठी तयारी करता. Kark rashi, आता तुम्हाला कुठे मार्गदर्शन केले जात आहे हे लक्षात ठेवा, कारण गुरुवारी सत्तावीस नोव्हेंबर रोजी तुमच्या नशिबाचा स्वामी असलेला मीन राशी शनी थेट स्थानापन्न झाल्यामुळे तुम्ही विश्वातील दैवी सूचनांकडे लक्ष देणे सुरू केले पाहिजे. दोन हजार तेवीस पासून शनी मीन राशीत आहे, ज्यामुळे नवीन सुरुवात होण्यास मदत झाली आहे. अनेक प्रकारे या संरेखनाने तुमचे जीवन पूर्णपणे बदलले, तरीही ही प्रक्रिया मंदावली आहे आणि तुम्ही हार मानाल की नाही याची तुमची परीक्षा झाली आहे. अडथळे किंवा स्थिरता असूनही तुम्ही टिकून राहिला आहात. आता तुम्ही अलीकडच्या वर्षात अनुभवलेल्या सर्वात भाग्यवान आणि विपुल टप्प्यांपैकी एकात प्रवेश करत आहात. तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत शनी मीन राशीत राहील. Kark rashi, तुमच्यासाठी हा काळ खूपच सक्रिय असेल. गेल्या काही वर्षात तुम्ही ज्यासाठी पायाभरणी करत होतात त्यातील बरेच काही अखेर फळाला येईल. आयुष्य बदलेल, नशीब येईल आणि समृद्धीची हमी असेल. Kark rashi, या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक दोन असेल आणि भाग्यवान रंग हा मोती चांदी असेल. या आठवड्याचा संदेश आहे की तुमच्या भावनांना तुम्हाला बांधून ठेवू नका, मार्गदर्शन करू द्या. एकंदरीत पाहता Kark राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.